त्याचं भविष्य तो स्वतः घडवतो, आम्हाला बोलायला चान्सच देत नाही.
जी.
रुस्तमचे आतापर्यंत रेकॉर्ड ब्रेकच गुलाला आहेत, बैल अजूनपर्यंत गुलालातली गेलाच नाही.
आणि जसं आता तुम्ही सांगितलं की आता हा वासरू आता नंबरामध्ये येऊन पळतोय, ह्याच्या पुढे अजून खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या येतील, मग त्यावेळेला तुमचा मॅनेजमेंट कसा असेल?
हां, काय नाही, जशा गोष्टी आता चालल्यात तशा असंच चालू राहू द्या. पहिले बैल पोला पण आले आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी त्याचा वाढदिवस पण आहे, त्याच दिवशी आपण बैल घेतलेला. आज त्याला एक वर्ष होईल दोन दिवसात.
अ, मंडळी समोर तुम्ही बघू शकता आदत वासरू काकारगावचा रुस्तम. अ, आजच्या या गुलालाविषयी माहिती द्या ना.
आज आपली गाडी होती, मोरबेवाल्यांचा मल्ला मोर्या होता आणि कुंडवलकरांचा लायगर, यांच्याशी आपली बॅनर निमित्त गाडी जमलेली, आपली गाडी झाली, मैत्रीपूर्ण शर्यत झाली.
गा गुलालाचा मानकरी झालेला आहे. आणि सोबत कोण पळाला रुस्तमच्या?
रुस्तमच्या सोबत पळाला सिद्धी करोल्याचा रॉकेट.
रॉकेट. आणि पायरा कसा घडून आलता?
पहिला आपले ते माहीत संबंध चांगले त्यांच्याशी, त्यानिमित्त झालं होतं पहिला.
बरोबर आहे. आतापर्यंत किती गुलाला झाली रुस्तमची?
रुस्तमचे आतापर्यंत रेकॉर्ड ब्रेकच गुलाला आहेत, बैल अजूनपर्यंत गुलालातली गेलाच नाही, बैल गुलालातच आहे गेल्या वर्षापासून.
गुलाला तर आहे. आणि गाडी कुठल्या नावाने पळते ती सांगा ना.
गाडी श्रुतिका भावेश भोईर आणि बंटी ज्ञानदेव भोईर यांच्या नावाने गाडी पळते.
आणि पब्लिकलाच पळते ना दोन्ही साईड काय?
बैल दोन्ही साईड पब्लिकला फिट पळतो.
फिप आणि किती आता आदतच आहे का आता?
आधा ते
आदत आहे. आणि आता काही पैड्यांच्या पण मागण्या खूप साऱ्या झाल्या असतील, काय बोलाल?
खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या झाल्यात, सगळ्यांना बैल देऊ.
आणि दावणीला कसं आलंय?
दावणीला आम्ही ह्याच म्हणजे आता लक्ष्मी टाइम पूजनच्या टायमाला घेतलेला बैल गेल्या वर्षी, आता एक वर्ष होईल दोन दिवसात बैलाला.
आणि एक वर्षामध्ये म्हणजे तुमचं नाव आता पूर्णपणे मुंबई बिंजोरला गाजवतंय.
बैलांनी म्हणजे जागात ना ठेवली की असं म्हणजे जेव्हा बी आपण अड्ड्यान काढतो तेव्हा रुस्तम आला, सगळ्या गोष्टी त्याने आपल्याला म्हणजे त्यांची आपली मान वरती ठेवली त्यांनी,
म्हणजे बघा प्रत्येकाच्या तोंडामध्ये आपल्या बैलाचं नाव निघतं, म्हणजे कुठेतरी त्यांनी आपली चर्चा केली आहे.
नाव आहेत.
अ, कसं बघतं भविष्य मग त्याचं, काय बोलाल?
त्याचं भविष्य तो स्वतः घडवतो, आम्हाला बोलायला चान्सच देत नाही. फक्त आम्ही त्याच्या मागे कष्ट प्रामाणिकपणे राहतो बस, बाकी काहीच गोष्टी नाही, तो स्वतः हे करतो.
बरोबर आहे. आज गुलालाची गाडी झाली, ड्रायव्हर कोण बसवलेला?
ड्रायव्हर आमच्याच गावातला होता, श्याम ड्रायव्हर, नेहमी तोच असतो आमच्या गाडीवर.
श्याम ड्रायव्हर काकारवालचा आहे. बरोबर आहे. आणि मैदानाविषयी काय बोलाल? उसाटणे मैदानाचा मला वाटतं दोन हजार पंचवीस सव्वीस सीझनचा पहिलाच गुलाल असेल.
पहिलाच गुलाल होता, पहिलाच आणि म्हणजे पहिलाच अड्डा होता आणि गुलाल पण चांगल्या प्रकारे झाला आणि अड्डा पण खूप सुंदर होता. नवसाटना अड्डा आपला प्रामाणिक अड्डा आहे पहिल्यापासूनच,
आणि रुस्तमची आता माहिती द्या ना, म्हणजे कोणाच्या धावणीकडनं इथं तुमच्याकडे आला तो? म्हणजे तुम्ही जी ग- वासरांची गाडी आहे तर त्या गाडीमधलं घेतलंय का?
म्हणजे हम्म हम्म वासरांच्या ह्याच्यामध्ये
मग निवड कोणची होती, कसं काय निवडलं?
निवड आमचा दादा भावेश भोईर तोच सगळं नियोजन करायचा. त्याने वासरू घेतला, मग त्याने आम्हाला वेळ लावला आणि याने आम्हाला वेळ लावला.
म्हणजे मग दावणीला पहिलंच वासरू आहे का?
नाही नाही, याच्या अर्धी आमचा चारी खांदी पळणारा पेठ पब्लिकचा पांड्या, त्याने खूप सारा नाव केलेलं काकडवाल गावचा.
आणि अजून याच्याऐवजी कुठली कुठली बैल आहेत?
दोन वासरं आहेत घरी,
दोन वासरं आहेत. आणि त्यांचं नियोजन कसं काय असतं मग?
त्यांचं नियोजन फेरे वगैरे चालू आहेत सध्या. रुस्तम पण अड्ड्यान आणतो, मग एक बैलावर लक्ष द्यायला लागतो, मग कधी ते त्यांना अड्ड्यान कधी यांना अड्ड्यान असं.
म्हणजे बघा आता बिंजोरचा बैल असल्यानंतर मला वाटतं एकच बैलाचं नियोजन होतं आपल्याकडून.
हो.
आणि जसं आता तुम्ही सांगितलं आज उसाटण्याला रुस्तमला तर पुढच्या मैदानामध्ये त्या वासरांना घेऊन येता तुम्ही. आता इथं आल्यानंतर काय म्हणजे अनुभव काय वाटला? आज खूप सारी गाडा मालकांची संख्या इथं उभारून आलेली.
हो, आपल्याला वाटलेलंच की आपली गाडी शंभर टक्के होईलच, पण गाडी आपली काय नाही, मैत्री म्हणून लढत होती. गाडी चांगल्या प्रकारे झाली, चारी बैला चांगली पळाली, बस बाकी काय नाही. आपल्या बैलाने आपल्याला गुलालात ठेवला, मान ठेवला आपला, बस त्याच्यावर तेवढंच आपलं हे.
अ, पैऱ्यांच्या काही अडचणी होतात का? म्हणजे बघा आता वासरू पलतोय, आज उजेरात पण वासरू आहे, तर काही म्हणजे असं विचारून आपण फोन केल्यानंतर कोणी ना
येतात पैरे, आता सगळे दादाचे मित्रच आहेत, देतात पैरे, असं म्हणजे कोण नाराज नाही करत आपल्याला, चांगलं आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर आहे. आणि जसं आता तुम्ही सांगितलं की आता हा वासरू आता नंबरामध्ये येऊन पलतोय, ह्याच्यापुढे अजून खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या येतील, मग त्यावेळेला तुमचा मॅनेजमेंट कसा असेल?
हां, काय नाही, जशा गोष्टी आता चालल्यात तसे असंच चालू राहू द्या, बस बाकी काय नाही. बस बैलाला एवढंच आहे की बैल आपल्याला गुलालात ठेवतो, आम्ही त्याच्यावर समाधानी आहे, बाकी त्याच्याकडून काहीच अपेक्षा नाहीत. आम्ही त्या-, त्यांनी आम्हाला आजपर्यंत नाराज केलाच नाही, पहिली गोष्ट तर.
बैल सगळ्यांना देऊ आम्ही.
अ, आणि घरी कशी देखरेख काय कोण करतंय?
घरी आमचं सगळे मित्र आहेत असे, म्हणजे आमचा ग्रुप आहे छोटा, लहानपणापासून मोठ्यापणापासून सगळी पोरं बैलावर लक्ष देतात, आवर्जून येतात सगळी घरातून, सगळी गोष्ट बैलावर मेहनत कष्ट घेतात.
अ, दिवाळी बैलपोळा आल्या, आता काय कसं काय नियोजन असेल मग?
दिवाळी बैल पोला पण आले आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी त्याचा वाढदिवस पण आहे, त्याच दिवशी आपण बैल घेतलेला. आज त्याला एक वर्ष होईल दोन दिवसात.
दोन दिवसामध्ये त्याला एक वर्ष, आणि एक वर्षामध्ये मला वाटतं तुम्हाला खूप सारी गुलाला मिळून दिलीत.
खूप सारी दिली बस.
बरं बरं, धन्यवाद. आणि असंच अ, जसं आता तुमची चर्चा चालू आहे, मी तर माझ्या चॅनलकडून प्रार्थना करेन की तुम्ही असंच उजेरात राहावा आणि खूप सारे मोठमोठे पायरे करून एक नंबरमध्ये पलावा, ही प्रार्थना.
चालेल, एक नंबर मध्ये तर काही विषय नाही, पण तो गुलाला ठेवतो त्याच्यातच आम्ही एक नंबर मानतो.
बरोबर आहे, धन्यवाद.
ये ना थंडा.